अतिशय माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीने, माननीय पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने, सरकारच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी मुख्यमंत्र्यांचा शब्द पाळला आणि सर्व शेतकरी बांधवांना पण शब्द देतो की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे आम्ही त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून त्या सोडवायचा प्रयत्न
मुख्यमंत्री साहेबांच्या आश्वासनावर आम्ही हे आंदोलन सध्या स्थगित केलेलं आहे. खरं तर प्रकृती अत्यंत खालावली होती. आश्वासनावर हे जरी थांबवलेलं असलं तर आश्वासन जर का पूर्ण झालं नाही तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरू.
आज जे आहे तर मंत्री अतुल सावे इथे आले होते आणि त्यांनी जे आहे तर इथे सुरू असलेल्या मंगेश साबळे यांच्या उपोषणाचा आज 8वा दिवस होता आणि त्या सरकारने ज्या 8वा दिवस जे आहे तर त्यांची उपोषण दखल घेतली आणि अतुल सावे यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या जे बी मागण्या आहे, मग वल्ला दुष्काळ असेल, एकरी 50,000 रुपयाचा भावाचा विषय असेल तर दुसऱ्या कोणती मागणी असेल ते हे आपल्या मागण्या मी मुख्यमंत्रीला करू आणि योग्य ते सरकार जे आहे तर तुमच्या मागण्याची मी योग्य ते दखल घेऊ असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर भविष्यामध्ये सरकारने जर आम्हाला दगा फटा दिला तर मी पूर्ण ताकदीने पुन्हा लढणार आहोत. आता आमचं आंदोलन इथे संपलेलं नाही, फक्त मी आंदोलनाला स्थगिती दिलेली आहे.
करू. ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्या सगळ्या मागण्या चर्चा करून नक्कीच सोडू. तुमचे मित्र इकडे बसलेले आहेत ते पण तुम्हाला सांगतील, मी जो शब्द देतो तो पाळत असतो, नेहमी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालत असतो. एवढीच आपल्याला विनंती करतो साहेब.
सोडवायचं का उपोषण? शेतकरी बांधवांनो, चला पुन्हा लढू, पुन्हा लढू, पुढे ताकदीनं.
जसं मनोज भाऊ जरांगेंचं आंदोलन सरकारने हलक्यात घेतलं होतं, तसं हे आंदोलन हलक्यात घ्यायला कोणी पाहू नये म्हणून आम्ही लोक महाराष्ट्रातून आज इथं आलेलो आहोत. आणि आज मनोज भाऊंची तब्येत जशी खराब झाली होती तशीच आज आपल्या साबळे भाऊंची पण तब्येत एकदम खराब झाली आणि म्हणून आज सावे साहेबांना आम्ही विनंती केली, काकडे पाटलांनी, विजय काकडे पाटलांनी, सगळ्यांनी, आणि हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या आग्रस्त हे सोडणार आहेत, त्याचं आपण सगळ्यांनी कौतुक करू. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा,
मंगेश दादा तुम आगे बढ़ो, मंगेश दादा तुम आगे बढ़ो.
शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान. एक मिनिट.
मी मंगेशजींचा अतिशय माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीने, माननीय पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने, सरकारच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी मुख्यमंत्र्यांचा शब्द पाळला आणि सर्व शेतकरी बांधवांना पण शब्द देतो की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे आम्ही त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून त्या सोडवायचा प्रयत्न करू.
साहेब, फक्त आमचा, आम्ही भोळे भाबडे शेतकरी, आमचा विश्वासघात होऊ देऊ नका, फक्त एकच विनंती.
अतुलजी सावे साहेब यांनी सर्व आपल्या उपोषणाच्या मागण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन संघर्ष योद्धा मंगेश साबळे यांनी उपोषण सगळ्यांच्या वतीने मागे घेतलेलं आहे.
आपण सन्माननीय मंत्री महोदयांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या आलेल्या मेसेजनुसार सध्या तरी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. वेळ पडला तर आपण शेतकऱ्यासाठी लढायला पुन्हा रस्त्यावर येऊ. सध्या आपण आपलं उपोषण सन्माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते थांबवत आहोत, सावे साहेबांच्या हस्ते. अशा वेळी सर्व शेतकरी बांधवांचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो.
हो, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण थांबवत आहे असं म्हणा.
साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण संबंधित सर्व 11च्या 11 मागण्या आहेत, सर्व मागण्यांसंदर्भात आहे का ना?
त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून.
हो हो, सविस्तर मागण्यासंदर्भात आहे. आणि तुम्ही जर शब्द पाळला तर शेतकरी आपल्याला मिळतच आहे. हो.
हे मंगेश भोसले आता उपोषण सुटल्यानंतर बोलून धरू ना.